नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल, आमदार खासदारांना पेन्शन आहे तर आमच्या सुरक्षा रक्षकांना का नाही? पेन्शन योजनेसाठी मिळण्याकरता संपूर्णतः सुरक्षा रक्षकांनी संघटना प्रतिनिधीकडे जाऊन तगादा लावायचा आहे. त्यांना सांगायचं की पत्र द्या लवकरात लवकर शासनाला आणि मंडळाला, आम्हाला ही योजना झाली पाहिजे, लागू झाली पाहिजे. संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी केलं तर सुरक्षा रक्षकाचा येणार त्या काळामध्ये त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचं कल्याण नक्कीच होईल. मित्रांनो, व्हिडिओ मित्रांनो नवीन चॅनल आपला जर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ते घंटा प्रेस करा, त्याला ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच आपल्याला व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओ येतील आणि आपण पाहू शकता. आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारांनासुद्धा सांगा, त्यांनासुद्धा पाठवा आणि त्यांनासुद्धा सांगा, कारण ही आजच्या युगामधले डिजिटल युगामध्ये आपली जी काही हे चाललं आहे सर्व काही मीडिया ज्याला म्हणतो ते आजकाल सोशल मीडिया हा पूर्णतः मित्रांनो इतका जबरदस्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण उत उतरलो आहे आणि त्याच्या माध्यमातूनच इथंपर्यंत सगळ्या काही गोष्टी जात आहेत, तिथंपर्यंत पोहोचत आहेत, तिथंपर्यंत ही सर्व ताकद ही आपल्या सुरक्षा रक्षकांची आहे आणि ती ताकद वाढवण्याचं कामसुद्धा आपणच करायचं आहे. म्हणून आपणही करा आणि आपल्या मित्रपरिवारांनासुद्धा सांगा चॅनल सबस्क्राईब करायला. चला तर जाऊया आपल्या आपण आजचा विषय काय आहे. आजचा विषय आहे की आपल्या सुरक्षा रक्षक आणि त्यांच्या कुटुंबाचं जे काही आरोग्य आहे ते आरोग्य कशा पद्धतीनं सुधारलं जाईल किंवा त्या आरोग्य सुधारण्याकरता काही योजना सुरक्षा रक्षक मंडळ राबवणार का? सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी. आता सुरक्षा पर्यवेक्षक आणि सुरक्षा अधिकारी यांचं जर पाहिलं तर हे ई एस आय सीमधून जे आपल्याला जी राज्य कामगार विमा योजना जी आहे ती त्याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे, कारण ते एकवीस हजाराच्या वरती स्लॅब त्यांचा जात असल्यामुळे पगाराचा तो त्यांच्यातून वगळण्यात येत आहे. आता सुरक्षा रक्षकासुद्धा आत्ता हा डी ए जर वाढला किंवा किमान वेतन जर आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधून आपल्याला ते किमान वेतन जर मिळालं तर सुरक्षा रक्षकसुद्धा त्या ई एस आय सीमधून वगळले जाणार. आणि सुरक्षा रक्षक जर त्याच्यातून वगळले गेले तर सुरक्षा रक्षकांनी त्यांच्या कुटुंबाचं जे आरोग्य आहे ते आरोग्य आपल्याला काही करत्या ते कुठेच त्याचा लाभ आपण घेऊ शकत नाही, कुठेच नाही. आणि जो लाभ फक्त आहे तो शासनाने आत्ता सध्या आभा कार्ड किंवा आयुष्यमान भारत का हे काही योजना आहेत त्याच्यामध्ये, किंवा महात्मा ज्योतिबा फुले जी योजना आहे त्याच्यामध्ये पाच लाखाच्या जी योजना आहेत ह्या ह्या योजना तुम्हाला तिथे मिळू शकतात. त्या हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथे तुम्हाला मिळेल. पण कामगार म्हणून आपल्याला जी काही योजना आहे तर त्या योजना आपल्याला मिळणार नाही आहेत. सध्या तीन पॉईंट पंचवीस टक्के लेवीमधून आणि आपलं म्हणजे आपलं दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि ज्या काही कंपनीकडून असेल ते दोनशे पंच्याहत्तर रुपये, असे मिळून सव्वा पाचशे साडेपाचशे रुपये जे आहेत ते ई एस आय सीला पर सुरक्षा रक्षक ते त्यांचे जातात मित्रांनो. आणि त्याच्यावरती ते आपल्याला जो काही इन्शुरन्स आहे, जे आपल्याला सुट्टीचा पगार असो, आपल्याला ज्यावेळेस आपण सुट्टीचा पगार म्हणजे तुम्ही ॲडमिट वगैरे असाल तर त्याच्यासाठी आहे ते. आणि आपण हॉस्पिटल झालो तर आपलं फ्रीमध्ये सर्व ट्रीटमेंट होतं. आपल्या आणि आपल्या कुटुंबामधले जे सदस्य असतील तिथे काय असं नाही की कुटुंबामध्ये दोनच सदस्य किंवा तीनच सदस्य, चार पाच सहा सदस्य जरी असले तर ते सदस्य ॲक्सेप्ट केले जातात आणि त्यांना त्या सुविधा फ्रीमध्ये सगळं काही ई एस आय सी करून देतं. ई एस आय सीला तुम्ही म्हणाल तर कोणताही स्लॅब किंवा सॉरी स्लॅब एकवीस हजाराचा आहे, कोणता असं टर्म अँड कंडिशन त्याच्यामध्ये नाही आहेत की दहा लाखापर्यंतच आहेत, वीस लाखापर्यंतच आहेत, नाही. तुम्हाला जेवढा काय खर्च त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही जोपर्यंत आहात, ट्रीटमेंट घेत आता असाल तोपर्यंत ते सर्व काही खर्च ई एस आय सी उचलते मित्रांनो. राज्य कामगार विमा हे संपूर्णतः करते. त्यामुळे ज्या ज्या मित्रांनो तुम्हाला मोठे जे आजार आहेत, ज्यांनी ज्यांनी हॉस्पिटल्समध्ये गेलेले आहेत ते त्याचा अनुभव जे आहे ते अनुभव सांगू शकतात, तुम्हाला शेअर करू शकतात. खूप चांगली योजना आहे. आता समजा ही योजना बंद झाली तर मग काय करायचं, मग सुरक्षा रक्षक मंडळाकडे काय पर्याय आहेत का? तर आत्ता मार्केटमध्ये तुम्ही ॲक्सिस बँक झालं, I C I C bank झालं, H D F C bank झालं, या बँका सगळ्या आपल्या मंडळामध्ये आहेत आणि त्याचं आपल्याला अकाउंट जे आहे ते आपलं पेमेंट अकाउंट प्रत्येकाने आपापल्या परीने जे अकाउंट आहे ते ओपन केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ते अकाउंटधारक असेल तर त्याला ती योजना जे काही आत्ता नवीन इन्शुरन्स पॉलिसी जे आहेत, ज्या मेडिक्लेम ज्याला आपण म्हणतो त्या मेडिक्लेम त्या त्या बँकांनी घेतलेले आहेत आणि ते ग्रुप इन्शुरन्ससुद्धा देतात. ज्या ठिकाणी आपण काम करत कार्यरत असो त्या ठिकाणी जर समजा आपल्या पाच दहा पंधरा जे काही आपले सुरक्षा रक्षक असतील ते एकत्रितरित्या त्यामध्ये आले तर त्यांच्यासाठी ती योजना जी आहे ते स्लॅब त्याच्यामध्ये बसवून देतात. असं पण आता सध्या चालू आहे. परंतु आपले सुरक्षा रक्षक पहा मित्रांनो, आपण एकत्रितरित्या सुरक्षा रक्षक पाहिले तर बावीस हजार सुरक्षा रक्षक आपले कार्यरत आहेत सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडामध्ये. जर यांचं जर विचार जर फक्त केला, महाराष्ट्रातला इतर जिल्हा सोडून द्या, मुंबईमधला आपण जर विचार केलाच तर प्रामुख्याने तो जो आपण आत्ता तुम्हाला मी सांगितले जी जी रक्कम आहे पाचशे साडेपाचशे रुपये काय जी रक्कम आहे ते तेवढीच जर रक्कम जर मित्रांनो त्या योजनेमध्ये जर आपण हे केली तर कमीत कमी आपल्याला दहा ते पंधरा लाखापर्यंतचा इन्शुरन्स क्लेम जो आहे, जे आपण मेडिक्लेम म्हणतो तो मेडिक्लेमसुद्धा त्याच्यामध्ये मिळू शकतो. जे आता रक्कम आपण देतोय त्याच रकमेमध्ये जर मंडळाने ठरवलं तर अशी काही योजना एखाद्या जे काही बँकेला असेल किंवा एखादी योजना तशी काही येत असेल, मेडिक्लेमची योजना ज्या काही आहेत बऱ्याचशाच आहेत, मार्केटमध्ये काय फक्त त्या बँकाच त्यांच्याकडे आहेत अशातला भाग नाही आहे, भरपूरशा आहेत मार्केटमध्ये. आणि त्यांच्याकडून जर ती योजना जर राबवली प्रभावीपणे आपल्या कुटुंबातल्या सदस्यासाठी, इथे टर्म अँड कंडिशन जास्त असतात. कुटुंबातले सदस्य चार सदस्यच त्याच्यामध्ये असतील तर त्यांना एवढा आहे, दोन सदस्य असतील तर त्यांना एवढा, असं त्याच्यामध्ये आहे. वयोमर्यादाचं त्याच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी येतात, वयोमर्यादेनुसार त्याचा सर्व केले जातात. तुम्हाला आजार कोणते मोठे जर आजार असला तर त्याच्यामध्ये सुद्धा ते वगळलं जातं. अशा भरपूरशा टर्म अँड कंडिशन त्याच्यामध्ये असल्यामुळे मग सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा एक पाऊल मागेच जातं या सगळ्या गोष्टी करायलासाठी. आणि करण्याकरता एखाद्या अधिकाऱ्याने जर मनावर घेतलंच तर तुम्हाला सांगू का, आपल्या संघ आपल्या संघटनेचंच म्हणतोय, कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब आहेत, त्या ह्या सगळ्या काही गोष्टी आता पुढे घेऊन येत आहेतच मित्रांनो. आपल्या योजना किंवा सुरक्षा रक्षक झालं पाहिजे ते तळमळतेनं प्रयत्न करता येतेच. इतर संघटना प्रतिनिधीसुद्धा त्यांचा सगळं काही सूर एकदमच आहे. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्या संघ आपल्या मंडळाचे सचिव गौरव साहेब, जर गौरव साहेबांनी जर मनात आणलं तर ह्या योजना मित्रांनो तुम्हाला सांगतो, त्या व्यक्तीकडे व्यक्तिमत्व असं आहे की त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आणि त्यांना त्या सगळ्या काही गोष्टी आहेत अवगत, आणि एक अधिकारी म्हणून ते एक सक्षमपणे या सगळ्या काही गोष्टी पार करू शकतात करू शकतात. कार्यक्षमता त्यांची तेवढी आहे. आणि म्हणूनच प्रामुख्याने त्यांनी जर ह्याच्यामध्ये लक्ष घातलं तर ह्या जेवढ्या योजना मी मागे सांगतोय तुम्हाला त्या सगळ्या योजना ते लागू करू शकतात. हे होऊ शकतं, नाही असं नाही. हां, थोडंसं कठीणाई ह्या सगळ्या काही गोष्टी, असं नाही आहे की कठीणाई सगळ्या काही गोष्टी येतील, पण त्यांना सगळ्या सुरक्षा रक्षकांनी संघटना प्रतिनिधींनी साथ द्यायला पाहिजे, मंडळातले इतर अधिकारी त्यांनी साथ दिली पाहिजे. आणि ही सगळी साथ जर भेटली तर असा एक अधिकारी जो सर्व काही करू शकतो त्यांनी पुढाकार जर ह्याच्यामध्ये घेतला तर नक्कीच सगळ्या काही योजना चांगल्या प्रकारे होऊ शकतात. आपल्याला अतिरिक्त कोणता खर्च आपल्याला भरावा लागणार नाही, द्यावं लागणार नाही, त्याच्यामध्ये सगळ्या काही योजना लागू होऊ शकतात आणि त्याचा लाभ, कारण मंडळच आपलं तसं आहे, कल्याणकारी योजना राबवणारे मंडळ आहे आणि मंडळाने जर हा विचार जर केला तर येत्या काळामध्ये शासन ह्या योजना राबवण्यासाठी सुद्धा नाही म्हणणार नाहीत. शासनसुद्धा प्रामुख्याने त्याच्यामध्ये लक्ष घालून चांगलं करेल. एक सिस्टीम बनवली तर ह्याच्यामध्ये किंवा एक डिपार्टमेंट असं बनवलं सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तर ते डिपार्टमेंट ह्या सगळ्या काही गोष्टी हाताळू शकतं, सगळं काही करू शकतं. ह्या योजना ज्या आहेत त्या योजना प्रामुख्याने ते लागू झाल्या पाहिजेत, घेतल्या पाहिजेत. सुरक्षा रक्षक आणि त्यांच्या कुटुंबाचं कल्याण झालं पाहिजे. कारण आरोग्यविषयी जर म्हटलं तर आज साधारणतः एखाद्या सुरक्षा रक्षकाला आताच मध्यंतरी डेंग्यूची थोडीशी लागण झाली, डेंग्यू थोडासा ताप त्याचा कमी जास्त झाला आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तर मित्रांनो आठ दिवसाचं ॲडमिट झाल्यानंतर विचार करा, आठ ते दहा दिवस तो हॉस्पिटल्समध्ये होता. त्या हॉस्पिटलचं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये बिल किती झालं असेल मित्रांनो.
तुम्ही विचार करू शकत नाही, आपल्या एक दोन पगार घालावे लागतील एवढा तो बिल झाला हॉस्पिटलचं. मग तो सुरक्षा रक्षक एवढी तिची जमापुंजी आहे का मित्रांनो ते, आणि असेल तर त्यानं ते त्याच्यावरतीच खर्च करावी का, हा पण प्रश्न आहे. म्हणूनच सुरक्षा रक्षक आणि त्याचं कुटुंब मित्रांनो, ह्या योजना जर लागू झाल्या तर आपला अतिरिक्त जो पैसा खर्च होतो तो पैसा आपला बचत होणार. आपण जो खर्च करतो एक्स्ट्रा आपल्या शिक्षणासाठी, आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, आपल्या कुटुंबातल्या आरोग्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी, तर हा पैसा वाचेल. आपला कुठेतरी थोडाफार जो खर्च होणार आहे तो खर्च वाचला तर आपल्याच पगारामध्ये ते बचत आपली वाढेल. तर मित्रांनो, तुम्हाला कसे वाटले हे विषय आवर्जून नक्कीच कळवा. कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, पर्सनली आपल्या व्हॉट्सअपवरती सुरक्षा रक्षक पाठवताच आपलं मनोगत जे आहे ते तिथे व्यक्त करा. आपल्याला काय वाटतं ते त्या पद्धतीने त्याच्यामध्ये कळवा. मलासुद्धा पर्सनल व्हॉट्सअपवरती मेसेज करा की तुम्हाला ह्या योजना कशा वाटतात, काय वाटतात या योजनेला, तुमचा पाठिंबा किती आहे या योजनेमध्ये. महाराष्ट्रातून माझे सुरक्षा रक्षक सर्व पाहतायत. जर मुंबईमध्ये ह्या योजना सगळ्या चालू झाल्या तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे योजना संपूर्णतः चालू होतील आणि त्यांना त्यांनासुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा लाभ मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्यायला विसरू नका. नमस्कार.